बातमी आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं उद्धव ठाकरेंनी केलेल्या वक्तव्याची. सर्व जागांवर लढण्यासाठी तयार राहा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना या सूचना दिलेल्या आहेत. युती आघाडी होईल नाही होईल माहीत नाही, पण तयार राहा असं ठाकरेंनी म्हटलंय. मनसेसोबत युतीसाठी सकारात्मक आहोत असंही ठाकरे म्हणालेले आहेत. मात्र स्थानिक पातळीवर युती आघाडीबाबत आढावा घ्या असे आदेश सुद्धा ठाकरेंनी दिलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या बैठकीतील इनसाइड स्टोरी pudhari news. बैठकीमध्ये नेमकं ठाकरे काय म्हणाले? युती आघाडी होईल नाही होईल, पण सर्व जागांवर लढण्यासाठी पक्ष म्हणून तयार राहा. मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत, मात्र स्थानिक पातळीवर युती आघाडी संदर्भात आढावा घेऊन माहिती द्या. मतदार याद्यांचा सखोल अभ्यास करा. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत मतदार कसे वाढले, कुठे वाढले, बोगस मतदार शोधा. गटप्रमुखांनी 40 लाख मतदार कसे वाढले हे तपासा. हे सारे मुद्दे जे उद्धव ठाकरेंनी बैठकीमध्ये मांडलेले आहेत ते मुद्दे आपण आता पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहिले. युती आघाडी होईल किंवा नाही याबद्दल स्पष्टता नाही, मात्र मनसेसोबतच्या युतीसाठी आपण सकारात्मक आहोत असं सुद्धा ठाकरेंनी म्हटलेलं आहे.